देवासमोर किती वेळ नैवेद्य ठेवावा? चला आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, दररोज पूजा करताना देवाला नैवेद्य दाखवावा. असे केल्याने देवी देवता प्रसन्न होतात. पण देवासमोर फार काळ नैवेद्य ठेवू नये. पूजा केल्यानंतर नैवेद्य पाच मिनिटे देवाजवळ ठेवावा. प्रसाद जास्त वेळ ठेवल्याने नकारात्मक ऊर्जेचा प्रसार होतो. देवाला अर्पण केलेला नैवेद्य नेहमी सोने, चांदी, तांबे, लाकूड किंवा मातीच्या भांड्यात ते अर्पण करावे. या भांड्यांमध्ये अन्न अर्पण करणे शुभ मानले जाते. देवाला अन्न अर्पण करताना या मंत्राचा नक्कीच उच्चार करावा. त्वदीय वस्तू गोविंद तुभ्यमेव समर्पये गृहाण सन्मुखो भूत्वा प्रसिद्ध परमेश्वर. या मंत्राचा जप केल्याने व्यवसायात प्रगती तर होतेच आणि सर्व सुख समृद्धी घरात येते. या मंत्राचा अर्थ असा आहे, सर्व काही तुम्हीच दिलेले आहे, तेच तुम्हाला अर्पण करत तुमच्या समोर जे काही आहे ते तुम्ही आनंदाने स्वीकार.